राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गट अकोला महानगर कार्यालय येथे शहात्तरवा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महानगर अध्यक्ष विजयभाऊ देशमुख यांच्या मार्गदर्शनात हा सोहळा संपन्न झाला. यावेळी ज्येष्ठ नगरसेवक दिलीप भाऊ देशमुख यांच्या हस्ते तिरंगा ध्वज फडकवण्यात आला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी, महिला महानगर अध्यक्ष सुषमाताई निचळ, माजी नगरसेवक अजय रामटेके, माजी गटनेते मनोज गायकवाड, युवा नेते गौतम गवई, माजी नगरसेवक नकीर खान, माजी नगरसेवक फैयाज खान, याकूब पैलवान, माजी नगरसेवक अफसर कुरेशी, युवक महानगर अध्यक्ष अजय मते, राष्ट्रवादी युवक कार्य अध्यक्ष यश सावल, बुडेन गाडेकर, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ओबीसी विभाग महानगर अध्यक्ष अनिल मालगे, अश्विनी यादमाराळे, माजी नगरसेवक संतोष डाबेराव, वसीम खान, अमोल कोठळ, ताज नौरंगाबादी, राहुल इंगोले, राजेश नेरकर, रोहित देशमुख, गजानन मुरुमकर, मुस्ताक भाई, शंकर कंकाळ आदीसह महानगर पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी दिलीप भाऊ देशमुख यांनी राष्ट्रवादीच्या सर्व पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करून पक्ष बळकटीसाठी महानगरात प्रयत्न करावे व प्रत्येक प्रभागात पक्षाची पाटी लावण्यासाठी पुढाकार घ्यावा, असे आवाहन केले.